मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलात हवे समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो किद्दम हे बघितला असता आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बिडितो उगत कशाला मोठे पण दाखवतो तो लोकाला तो अवका सगळ्याला माहितीये काय त्यामुळे आपण आपल्या अवकाळीत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायच नसता मराठे पुन्हा छातळावर बसणार आहे सरकार असेल किती काही काहीच आणि मराठी गुडघे टेकव लागते कुलीतेत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमवरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकारी येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचा अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला आपण ह्याच कारणामुळं मैदानात उतरलं नव्हतो की इतर जाते, एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून काय असत एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जोडायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजू राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तर मी पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आम्हाला लढावच लागणार आहे आणि मग काय उगाच पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी हे बघा कोणी काय काय म्हणत त्याला मस्ती त्याची गरज नाही हुरवून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहे तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्तेत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्या पुढे टिकणार नाही त्यात असल्या भाषेत आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आलं तर आणि देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ती विजयी होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही येत योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करेल जे तुमच्या आडी अडचणीत तुमच्या मागण्यांबाबत मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्याही दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल अं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा अं भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना झालं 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 इथं मराठा सरकार आहे अ मराठ्यांशिवाय राज्यात पण हलत नसतं कोणाचं मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही इथं फेल फेल काय ही नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो फॅक्टर बाहेर असतात इतकं दुकान पड असतं तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं ना सोपंय का तर नीट फेकले असते आ कुठं कोणाला आंदोलन करायला लागणार कोणाचं सरकार आलं त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होत जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही पाटील तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होत त्या सत्तेला लोकांनी ऍक्सेप्ट केलंय त्यांना स्वीकारलं म्हणजे ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला यांनी आम्हाला चौदा महिने आरक्षण दिलं आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेस हे सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केलं ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसा ठेवल बंधन मुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते के मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय कोणी पळला काय कोणाच सरकार आलं काय आम्हाला काही सुटकच नाही आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लाग लढवाच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही मी पण नाही मैदानात नसल्यावर माणसाला म्हणतोय हे फॅक्टर फेल झाला ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसतात ते धनुष्या चहा पे त्यांशी अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेल असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटलं करायचं गोरगरीबा मी कमी संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्यापुढे या मना मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा त्यांच्यातले रग कमी नाही शक्ती कमी नाही बळबी कमी नाही त्यांच्या मनगाटात आणखीन आहे आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय आव्हान मैदानात नसल्या रे माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथं बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला म्हणताय तुम्ही जरांगी फॅक्टर फेल झाला मैदानात नसता काय मर्दन घेईन काय विश्लेषण काय अभ्यास का तुम्ही होंडे सगळे तुम्हाला काय करतो अभ्यास तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे हयात एक महिना थांबा तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही येऊ काय आपल्या गर्दीत घुसवतात त्यांच्या आणि म्हणतात झी सामची आली आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाण्या लोटायला सवय लागली लोकांच्या लेकरची ए तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणते चार पाच टोचे त्याच्यावरून खाली लिहिते आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं लोकांच्या फॅक्टरला सांगायचं आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा घ्या तिथं तिथं पाडावं त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायचं एकाचा सभा घ्यायची एकाची पुढे तो तिसरं चौथच आणि आमचा फॅक्टर काय okay, तुमचा फॅक्टर काय चव चौथाना चौथा चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय अरे माणसाने कस काम कराव हा सभा घेतल्या ना ज्याला पडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या ती एखाद्या निवडून आलो तिसरच बुंगळे सगळ्या दुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं का काम काम करावं माणसानी एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे काही उग जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळत एक निवडून आलं उलट मराठ्याचे चार दोनशे चार झालेत ऐ दोनशे चार मराठ्याचे उग हा नाही बुळबुळ गाड्या कोण आले आल्या कोणकोण नाही काही सांगत येत मग उघड लिहिले नसतं होत करून दाखवा लागतं दादा मला असं म्हणायचंय की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला मी काय सांगितलं भाय मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला मराठ्यांना माहीत आहे शब्द सुटला सुटला हा मी बदलत नाही पुन्हा समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवलंय मराठ्यांना मालक ठेवले तेच ठरवणार आणि तेच बाप ठरले या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाप ठरले असू द्या कोणाला बी माहित नाही मला मराठेच आम्हाला काय सोर सुतक नाही कोणाचं मन बरमान आहे खाल्या आमदाराला मराठ्याच मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळं सोडला त्याला जे करायचं ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईल मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी जाहीर सांगितलं होतं माझ्या गरीबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठी लाट उसळते असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखुरलेला खोरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो जिकडे तिकडे जरी त्यांनी काम केलं करा म्हणलं जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असत एक शिक्का पक्ष सगळं सोडून दिलास पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील बाजून स्वतःचे ओरगन पोरगी मोठी झाली पाहिजे त्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठीने डोक्यातून काढलं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले मी तर दोन्हीच अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून देणाराच बी दोघाचं अभिनंदन दोघाला मराठीने मतदान केलेलंच असणार आहे ना ते काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठीने आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मत घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पडलेला तर निवडून आलेला असू नाही तर तुमसिन मी पळलोय आता मला काय देणं घे नाही त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं आणि निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पागल म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकत लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवा संकट उभा आहे आणि माझ्यावरच संकट याचा मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्या संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीला पेटून उठणार सरकार फारकार गुडघ्यावर पाया खाली तुडविणार मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडलाय मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणार आता पुन्हा एका जागा येणार काय दिशा मी मागच सांगितले दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा की पहिले हा दोन चार बरोबर हो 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 ना पहिले एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होते बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटतं काय देशी दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच मराठ्याला तिकीट दिले खपा खपे ये आणि म्हणा ते दुसरं सांगत कोण आहे ती त्यामुळे सगळ्या की जरांगे फॅक्टर फेल फ्या झाला तुला काय कळत याक नाही काळा वळ प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं चांग म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो हा सगळे बिले मोकळा झाला मना आमचा पॅटर्न ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घडसो मराठ्याकड मराठ्याचं तू एक पुरे जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचा डोकं लावता लावता इतका लांब लांब गोळ्या खावा लागते इतड्या टमरळ काही ठोक राहार गे फॅक्टरी प्या जरा गे फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही सगळी मराठा शोधेन शोधीनात काहीतरी शंका ठोकेत तू का आपल्याला बुळ बुळ बोल देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं तेंताना ते सोशल मीडिया वेगळी असते माझ्याकडे उमेदवार होता आता सांगत नव्हतं पण सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ कमवून पहा पण तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त म्हणतात बरं का कोणाला जास्त उभा म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्व नवीनच फेसबुकला टाकायचा तू तू येतो ऐकणारे शंभर दोनशे बीडीसी त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेव्हलला काम करायला लागतं भयार पाडावं लागतं भयार कळतं म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोरं कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का मतदारसंघाला टाकते ना नाही ना तस हे फेसबुकला देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारला सहभागी काय तू कोणचा पॅटर्न नाही असला आमचा पॅटर्न मुळे निवडून आले काय पॅटर्न फाटर रे तर एवढ्या त्यांच्या ते गर्दीत जाऊन उगत एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय उगत शेंगा का सोडी ते ओके? चलो धन्यवाद दादा